नमस्कार, Aarogya bhanमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आजच्या भागात आपण समजून घेणार आहोत दर्भ या वनस्पतीबद्दल. दर्भ म्हणजे नेमकं काय, त्याचे उपयोग कसे करावेत आणि विशेष म्हणजे आता ganeshutsav जवळ येतो आहे, तर गणेशोत्सवामध्ये या दर्भाचा वापर आपल्याला कसा करून घेता येईल हे देखील आपण आजच्या भागात समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. दर्भ म्हणजे काय? तर दर्भ म्हणजे एक प्रकारचं गवत आहे जे अनेक वर्ष जगत असतं. त्याला संस्कृतमध्ये कुश आणि मराठीमध्ये दर्भ म्हणतात. भारतीय धार्मिक विधींमध्ये दर्भ गवताला खूप महत्त्व आहे आणि ते पवित्र मानलं जातं. धार्मिक कार्यांमध्ये जसे की पूजा, यज्ञ आणि श्राद्धकर्मात देखील दर्भाचा उपयोग केला जातो आणि म्हणूनच या दर्भाला खूपच महत्त्व आहे. हे दर्भ उष्ण भागात आणि ओलसर ठिकाणी सापडतात. कोकण प्रांत, नाशिक, गुजरात, काठेवाड, सिंध, हैदराबाद, इजिप्त, सिरिया आदी प्रदेशांमध्ये देखील आपल्याला दर्भ सापडत असतात. या दर्भाच्या मुळ्या थंडावा देणाऱ्या असतात, तर दर्भाचं खोड आणि फांद्या या उत्तेजक असतात आणि म्हणूनच मूत्र साफ करणारं असा त्यांचा गुणधर्म असल्यामुळे कोकणात इतर औषधांबरोबरच काढा करून आमांशावर देखील याचा वापर केला जातो. मित्रांनो, या दर्भाच्या चटईसुद्धा तयार केल्या जातात आणि या चटयांचा वापर खूप सारे लोक योग साधना, योगासनं करण्यासाठी करत असतात. होम हवन, धार्मिक विधी, मंदिरातील पूजा अर्चा, श्राद्ध यामध्ये दर्भ नेहमीच वापरलं जातं आणि म्हणूनच याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. अशा या पवित्र दर्भाच्या काडीचे तोरण गणेशोत्सवात आपल्या दारावर लावल्यास आपली वास्तू पवित्र राहण्यास मदत होते आणि त्याचबरोबर घरातील वातावरण देखील मंगलमय होते. आता आपल्याला प्रश्न पडला असेल ना, दर्भाची काडी म्हणजे काय? दर्भाची काडी म्हणजे पवित्र मानल्या जाणाऱ्या दर्भ गवताची एक काडी किंवा फांदी. पूजा सामग्रीच्या दुकानांमध्ये आपल्याला ही दर्भाची काडी सहजपणे उपलब्ध होऊ शकते. दर्भाची काडी ओळखण्याची कशी? तर ती खालून वर घासल्यास मऊ लागते आणि वरून खाली घासल्यास खडबडीत लागते. येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये दर्भाच्या काडीचा प्रयोग नक्की करून पहा आणि आपल्या घरातील वातावरण मंगलमय करा. स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.